नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. इयत्ता 8वी, इयत्ता 9वी आणि इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचं अत्यंत सुंदर भाषण प्रथमच निवेदक विठ्ठल पवार या प्रसिद्ध यूट्यूब चॅनलवरती. तर आपण या स्वातंत्र्य दिनाच्या भाषणाला या ठिकाणी सुरुवात करतोय. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे बसलेल्या माझ्या सर्व विद्यार्थी मित्रो, सर्व मंचावरील मान्यवर आणि आपण सर्वजण, 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. या निमित्तानं मी माझे विचार मांडत आहे, ते आपण सर्वांनी शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही विनंती करत आहे. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आपण संपूर्ण देशभर साजरा करतो. देशाला अथक परिश्रमातून, खडतर प्रवासातून संघर्ष करून आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले आणि त्याचंच औचित्य साधून आपण हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून अत्यंत मंगलमय पद्धतीनं संपन्न करतोय. त्यासाठी थोर महात्म्यांच्या विचारांचं स्मरण देखील आजच्या दिवशी करणं अत्यंत गरजेचं आहे असं मला या ठिकाणी वाटत आहे. स्वातंत्र्य दिन म्हटलं की आपल्या सर्वांनी त्या सर्व महापुरुषांची, राष्ट्रपुरुषांची आणि आपल्या सर्वांनाच त्यांची आठवण होते. 1857च्या बंडापासून ते 1947 पर्यंतचा हा संपूर्ण प्रवास आपल्या सर्वांना थक्क करणारा आहे. देश पारतंत्र्यात असताना स्वातंत्र्य हा शब्द उच्चारणं हा त्या काळी गुन्हा होता. व्यक्ती स्वातंत्र्य हे फक्त पुस्तकाच्या पानापुरतं मर्यादित होतं. प्रत्येक व्यक्ती आयुष्य जगत होता, पण स्वतंत्र विचार पद्धतीनं तो जगू शकत नव्हता. हीच आपल्या देशाची स्थिती होती आणि याच कालखंडामध्ये ब्रिटिश सत्तेचा बिमोड करण्यासाठी आणि भारतीय संस्कृती जिवंत ठेवण्यासाठी लाखो लोक देशाच्या रस्त्यावरती आले. बंद, उपोषणे, सत्याग्रह, आंदोलने, परदेशी वस्तूंची होळी, स्वदेशीचा स्वीकार आणि याच धोरणातून स्वातंत्र्य चळवळीची खऱ्या अर्थाने निर्मिती झाली. जहाल, मवाळ, बंडखोर, सशस्त्र सेना यांची निर्मिती या स्वातंत्र्य चळवळीमध्ये झालेली आहे. देश हा देव असे माझा या उक्तीप्रमाणे सर्व तरुण एकत्र आले आणि या देशाला स्वातंत्र्य मिळावे म्हणून स्वतःचा मुलगा पाठीला बांधून लढणारी झाशीची राणी लक्ष्मीबाईपासून तात्या टोपे, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, नेताजी सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधीजी, टिळक, नेहरू यांसारखे नेतृत्व खऱ्या अर्थानं उदयास आले. प्रसंगी या सर्वांनी कारावास सहन केला, काहींनी यामध्ये हुतात्म्य पत्करलं आणि भारत मातेसाठी आपल्या प्राणांची आहुती दिली आणि त्यांच्या अथक परिश्रमातून आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती आपल्या देशाचा तिरंगा अभिमानानं फडकला. 15 ऑगस्ट हा फक्त दिवस नाही मित्रांनो, तर आपल्या देशाच्या संघर्षाचं हे एक प्रतीक आहे.
भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी थोर क्रांतिकारकांनी बलिदान दिलं आणि या स्वातंत्र्याची किंमत लाखो शहीदांनी आपल्या बलिदानाने दिलेली आहे आणि हे बलिदान आपण कोणी विसरू शकत नाही. आज आपण मोकळेपणाने शिक्षण घेतोय, श्वास घेतोय, एकमेकांशी बोलतोय, लिहितोय, संवाद करतोय, हे त्या त्यागाचं खऱ्या अर्थानं फळ आहे. पण अजूनही गरिबी, बेरोजगारी, भ्रष्टाचार यासारखी आव्हानं देशासमोर आवासून उभी आहे. स्वातंत्र्याचा खरा अर्थ म्हणजे जबाबदारीची जाणीव आहे. हे विद्यार्थी मित्रांनी, तरुणांनी आणि आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आपण एक चांगला नागरिक होऊन आपल्या भारत देशाची प्रगती कशी करता येईल याकडे आपण सर्वांनी कटाक्षानं लक्ष दिलं पाहिजे. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आपण सर्वांनी भारत मातेचा सन्मान करूया. राष्ट्रपुरुषांच्या विचारांचं, कार्याचं स्मरण या निमित्तानं आपण करूया. हुतात्म्यांना आदरांजली अर्पण करून त्यांच्या स्वप्नातील आदर्श भारत देश आपण प्रत्यक्ष साकार करण्यासाठी कृतिशील आपण प्रयत्न करूया आणि त्यांच्याच बलिदानातून, कल्पनेतून आणि शौर्यातून 15 ऑगस्टची पहाट स्वातंत्र्याची उजाडली आहे. माझ्या मागे आपण सर्वांनी घोषणा द्यावी, भारत माता की जय, वंदे मातरम, जय हिंद, जय महाराष्ट्र.